हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. शुभ सकाळ म्हणेन. सकाळची सुरुवात माझी झालेली होती. अमावस्या वगैरे असल्यामुळे म्हटलं पूजापाठ जे आहे ते करूया. पण पहिला जे आपलं रेग्युलर जे आहे पारोसं काढायचं, ते पारोसं जे आहे ते मी शॉर्टमध्ये फक्त हॉल जो आहे आणि किचन एवढ्यापुरतंच काढत. काल ना मी मिक्सरबद्दल तुम्हाला बोलली, इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं कसं असतं काय असतं, ताईंची कमेंट वगैरे दाखवली. खूप साऱ्या जणींना फायदा झाला की ताईंच्या अशा कमेंट होत्या की बरं झालं ताई तू शेअर केलं, आमचं पण असं असतं, आमचं पण तसं असतं. तर आपण असंच एकमेकाचं शिकतो. जरुरी नाही की प्रत्येक गोष्ट आपल्या बाबतीतच होणं आणि मग आपण शिकणं नाही, तर इतरांच्यातून सुद्धा भरपूर साऱ्या गोष्टी शिकतो आणि ते आपण अंमलात आणून काम करणं पण गरजेचं आहे. तर आज देवघरामधील पूर्ण देव जे आहेत ते स्वच्छ करणार आहे, अगदी टोटली ना टोटली सगळं. मग कुंचन असू दे, मंगल कलश असू दे आणि आपले रेग्युलर सगळे देव आहेत ते सगळं स्वच्छ करणार आणि पुन्हा नव्याने व्यवस्थित पूजा वगैरे करणार. शक्यतो अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार असे जे वार असतात या वाराला तर आपण बऱ्यापैकी देव जे आहे ते घासून वगैरे हे करतो. आणि डेली जर बघायला गेलं तर फक्त अंग काढतो, आंघोळ घालतो आणि मग ठेवतो. पण काही असे दिवस असतात की ज्याच्यामध्ये आपण एकदम त्याला चकाकी येईल अशा पद्धतीनं करतो. तर तेच आज माझं सगळं सुरू होतं. मला ना आज कवाळ पण बांधायचं होतं, पण प्रॉब्लेम असा झाला की आम्हाला ते रात्री आणायला जायचं झालं नाही आहे, कारण लेट काम सुटलं, त्यांचं रुटीन वगैरे त्यानुसार, म्हणून अन्यथा अमावस्या दिवशी कवाळ बांधलं जातं. आपल्या घरात कवाळ जे आहे ते बांधून जवळजवळ दीड वर्ष झालं. या घरात आल्या आल्या तुम्हाला माहीत आहे की बाबा तुमच्या सांगण्यावरून की लाल कपड्यामध्ये बांधा. आम्ही पहिला ओपन बांधायचो ना आधीच्या घरी, मग ते लाल कपड्यात वगैरे बांधलेलं होतं. आत्तापर्यंत दीड वर्ष झालं ते व्यवस्थित होतं. आणि आत्ताच महिनाभरापूर्वी काय झालं माहीत नाही, एक महिना झालं त्याला खराब वगैरे होऊन मी तुम्हाला आत्ता अपडेट देत. बाकी कवाळ बांधणं न बांधणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ज्याला जसं म्हणजे काही गोष्टी पटतात, काही गोष्टी पटत नाहीत. माझा आणि दादाचा असं आहे की ज्या गोष्टींमध्ये आपण कोणाला दुखवत नाही किंवा कोणाचं नुकसान नाही काही नाही आहे त्या गोष्टी जरूर कराव्या, जसं की वास्तुशास्त्र पाळणं म्हणा किंवा ह्या अशा पद्धतीने कवाळ वगैरे. बाकी ज्या गोष्टी असतात की अमुक केल्याने हेच होतं तेच होतं, याच्यावरती आमचा विश्वास नाही आहे. जे काय असेल ते कर्माने, कष्टाने, देवावरच्या श्रद्धेने, ह्या सगळ्याने होतं. दुसरी गोष्ट म्हणजे कमेंट असे येतात की आमच्या दिव्यामध्ये फुल बनलं मग शुभ की अशुभ सांग वगैरे. तर तुम्हाला एक खरं सांगते, मला पण आधी तसंच वाटायचं की बाबा शुभ अशुभ काहीतरी असेल हा सिग्नल. पण ज्यावेळेला मी स्वतः तो अभ्यास घेतला, आधीच्या घरात दारात तुळस होती ना, तिथे एक दिवा ठेवलेला होता आणि त्या दिवाला मी झाकण केलेलं होतं, का तर वाऱ्यानं जात होतं म्हणून. तर ते ना जसं झाकण वगैरे ठेवल्यानंतर ती काजळी जी आहे ती जास्त प्रमाणात साठली जायची आणि आतली जशी हवा असेल त्या हिशोबाने तो आकार बनायचा. म्हणजे ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. दिव्याच्या वातीला जशी हवा मिळेल तशाच पद्धतीनं ती काजळी जी आहे ती आकार घेते आणि मग त्याचं कधी फूल कधी काय असं बनतं. दार उठल्या उठल्या स्वच्छ केलं, बॅक कॅमेऱ्याने दाखवेन एवढी भयंकर अवस्था केल्या. कारण काय केलं सांगते मी, हे जे आहे ना हे बघा काय अवघड आहे बाबा.
बहुतेक ना वरची जाळी उघडलेली नाही. मला समजा गडबड असेल वगैरे, कारण आता कसं पूजापाठ ह्या सगळ्या गोष्टीमुळे गडबड असते ना, तर त्यामुळं कधी कधी मी येत नाही वर. तर ही ना उघडायचं सुद्धा नाव काढत नाहीत. बघा बंद आहे, कारण चिमण्या ना दिसतात लगेचच. थोडा दंगा काय म्हणते मी, कारण आज किट्टोला उठवावं लागलं नाही, स्वतः स्वतः उठली म्हणून मी वर आली नाही. तर बघा बिचाऱ्या तडपडत बसलेल्या होत्या, गेली बघा. आज ना मी कुंचन पण भरला, मंगल कलश पण, पण मी काय करते ना माझ्या देवपूजेमध्ये पहिला सांगते, मी जे काय आपली देवाची मांडणी आहे ना ती पहिला करून घेते आणि कुंचन आणि जो काय मंगल कलश आहे तो शेवटला मी ठेवत असते, कारण त्यावेळेला मला ती सेवा करायला बरं पडतं. अन्यथा ते सगळं पुढं आहे आणि मंगल कलश वगैरे त्या सगळ्या गोष्टी मांडल्या तर मग मला मांडणीला पण अडचण येतं. म्हणजे कसं की बघा आता मंगल कलश जिथं ठेवतो किंवा कुंचन जिथं ठेवतो तर तिथं बाकी देवाची मांडणी करताना जागा अपूर्ण पडते, म्हणून मी पहिला देवपूजा केली. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी मी माझी देवपूजा किंवा ती मांडणी जी आहे ती शेअर करणार आहे, कारण काही ताईंच्या कमेंट आहेत की त्या फुलांमुळे ते देवच दिसत नाहीत, कुठला देव कुठं ठेवला आहे, काय आहे, तुझी मांडणी कशी आहे तेच कळत नाही आहे. आणि बऱ्याच जणी नवीन असतात, त्यांना एवढं माहीत नसतं, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं असतं की थोडंसं सावकाश शेअर कर, ते फुलं नसताना जरा शेअर कर. तर असं मी तुम्हाला आज सांगेन की बाबा माझी मांडणी कशी आहे, कुठल्या पायरीवर काय आहे. पण माझं शास्त्र एकदम ढोबळ आहे, मी काय असं काटेकोरपणे हिथंच हे पाहिजे तिथंच ते पाहिजे असं नाही ठेवलेलं. पहिला कुंचन जे आहे ते भरून घेतलं, बाकी कुंचन वगैरे ह्या सगळ्या डिटेल्स व्हिडिओमध्ये म्हणजे दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघा. कुंचन कुठून घ्यायचं तर सध्या मार्केटमध्ये विकणारे भरपूर आहेत, त्यांच्याकडून कुणाकडूनही घेऊ शकता. मला तर काय अजून त्या ताईंचा नंबर मिळाला नाही, त्या ताई माझे व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट पुन्हा एकदा करावं. जे काय नंबर असेल माझा त्यांच्याकडे त्यांनी मला रिटर्न व्हॉट्सअप तरी करा, जेणेकरून तुमचा नंबर मी आपल्या फॅमिलीला देऊ शकते. तर सगळी पूजा झाली. आता तुम्हाला दाखवते की मंगल कलश जो आहे तो देवांच्या उजव्या साईडला आणि आपल्या डाव्या साईडला, म्हणजे आपल्या देवघराचा ईशान्य कोपरा जो येतो ना त्या साईडला आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. अन्यथा तुम्ही तुमच्या उजव्या साईडला करचाल तर ती चुकीचं आहे, आग्नेय दिशा येते, तिकडं अगरबत्ती दिवा वगैरे लावायचा. आणि ईशान्य कोपरा जो असतो ना देवघराचा, देवघरामध्ये सुद्धा चार कोपरे येतात, तर तिथं तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मग ते देवघरात करा किंवा साईडला माझ्यागत करा. त्याच्यानंतर तुम्ही ज्या वेळेला सुरुवात करता देवाची मांडणी, पहिला कासव, सगळ्या देवांच्या पुढं जे आहे ते कासव ठेवायचं आहे. कासवाच्या पुढच्या साईडची जी जागा आहे जिथून तुमच्या देवाची मांडणी सुरू होते, पहिले गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाच्या उजव्या साईडला ना महादेवाची पिंडी ठेवलेली आहे. म्हणजे ही पहिली टेप झाली. आणि त्याच्यानंतर वर्ण मग श्रीकृष्ण पहिला, त्याच्यानंतर लक्ष्मी माता, त्याच्यानंतर अन्नपूर्णा, त्याच्यानंतर मग छोटंसं यंत्र आणि त्याच्यानंतर बाकीचे देव. आणि सगळ्यात वरची जी पायरी पायरी आहे एक नंबरची, तिथं आपलं कुलदैवत आहे.
कुलदैवताचा जो मान असतो तो बघा इथं मध्यंतरी बरोबर सेंटर. तर तुम्ही वरती बघा जिथं बाळूमामा आहे आणि सोबत इकडे विठ्ठल रुक्मिणी आहे, त्याच्यामधलं जे देव आहे ते आमचं कुलदैवत आहे सिद्धनाथ, म्हसवडचा सिद्धनाथ. तर ते सेंटरला ठेवलेलं आहे. आणि जर सरळ बघायला गेलं तर पहिला मी ठेवलेला आहे दत्त महाराजांची मूर्ती, त्याच्यानंतर स्वामी महाराज, त्याच्यानंतर मग बाळूमामा, सेंटरला कुलदैवत, त्याच्यानंतर मग जे काय बाकीचे देव, मग माहेरचं पण कुलदैवत आहे, बाकीचं सगळं. अशा पद्धतीनं ही माझी मांडणी असते. आता या मांडणीमध्येच तुम्हाला कळलं असेल, फक्त एवढंच आहे की कृष्ण झाला की कृष्णाची जे डावी साईड येते त्याला लक्ष्मी येते आणि लक्ष्मीच्या डाव्या साईडला येते अन्नपूर्णा. आता हे मला जे माहिती आहे, माझ्या ज्या माहितीनुसार मी ठेवलेलं आहे, याच्यामध्ये पण बरेच जणांचे असतात. जसं मी तुम्हाला कायम म्हणते की नाण्याच्या दोन बाजू, जसं ते दारातला दिवा, दारातला दिवासुद्धा लावताना मी जिथं अग्नितत्व येतं, आग्नेय कोपरा येतो आपल्या घराचा, त्याच साईडला लावते, म्हणजे दक्षिण भिंतीला लावते. मग ते पूर्वेकडे तोंड करा किंवा उत्तरेकडे करा किंवा पश्चिमेकडे करा, फक्त दक्षिणेकडे तोंड करून आपण दिवा लावू शकत नाही. तो फक्त दीपावलीच्या एका अमावस्येला लावला जातो, बाकी तुम्हाला माहीतच आहे कधी लावला जातो. त्यामुळे शक्यतो इकडं तोंड जे आहेत आणि वातीचं तोंडसुद्धा तिकडे करायचं नाही आहे, दक्षिणेकडे कधीच वातीचं तोंड करायचं नाही, कायम उत्तरेकडे. आणि शक्यतो बघा माझ्या जर वातींचं तोंड जे बघितलं ना तर उत्तरेकडेच असतं किंवा पूर्वेकडे पण ठीक आहे, आणि देवाकडे पण वातीचं तोंड केलं जात नाही आहे. त्यामुळे ह्याही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बऱ्याच जणींना माहीत नसतात म्हणून सांगितल्या. असो मी आलेले होते स्वयंपाकाला, माझा जो काही ड्रेस आहे तो चेंज केला, कारण असे ड्रेस घालून जर मी स्वयंपाक केला तर मग ते सगळे डाग वगैरे पडतात. तसं ते गावाकडे गेल्यानंतर ना एकदम प्रॉपर खारं पाणी आणि त्याच्यात ते कुठला निरमा वापरत होते काय माहीत, तो जाणे कसला होता, त्यानं ना माझी, संदीपची, शिवानीची बरीचशी कपडे खराब झालेले आहेत, सगळे असे पांढरे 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 डाग पडलेले आहेत. आता ते का पडले, काय पडले, कशामुळे पडले माहीत नाही आहे, पण शिवानीचा पण एक टॉप आणि माझा पण एक टॉप आहे, मी दाखवेन तुम्हाला, एकदम असं पांढरं पांढरं पडलेलं आहे. आणि तिथे तर कपडे हाताने धुतले जात होते, मग माहीत नाही कसं काय असतं. संदीप कसं म्हणतोय की तुम्ही जे पावडर टाकता ना ती पावडर किंवा सगळं फोडून व्यवस्थित कपड्याला लावणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही तुमची पावडर जर तशीच त्यात राहिली आणि वाळत घातलं तर त्याचं कदाचित होऊ शकतं. कोणाला माहीत असेल तर जरूर सांगा. एका ताईने मसाले जे पाठवलेले होते ना ते मसाले मी वापरते, मसाले वगैरे खूप छान आहे, स्ट्रॉंग आहेत मसाले. त्यातला एक पॅकेट जे राहिलेलं होतं ते काढलं, असू दे म्हटलं कशाचं का असे ना, पण आपण एक गरम मसाला जसा वापरतो तशा पद्धतीनं. माझी कारण का कुठलीच मसाल्याची पावडर सध्या तयार नाही, सगळं संपलेलं आहे. आणि मी तिचेच मसाले जे आलेले असतात ना ते रेग्युलर भाजीसाठी सुद्धा वापरते. याचं कारण पण सांगते, कारण आपल्यामध्ये कुठल्या अशा स्पेशल रेसिपी म्हटलं तर खूप दिवसातून करतो, मग तेवढा दिवस ते मसाले ठेवण्यापेक्षा आता सध्या माझे पण मसाले सगळे संपलेले आहेत. करायचा एक दिवस मला खास मसाल्यांसाठी काढायचा आहे, पण हा पडता पाऊस आणि वातावरण जर बघायला गेलं तर सध्या घरगुती मसाला करायच्या सुद्धा लायकीचं वातावरण नाही आहे. बाकी बघा आपण शॉर्टमध्ये कमी ह्याच्यात करतो, ठीक आहे. आता बघूया ज्या दिवशी होईल त्या दिवशी तुम्हाला शेअर करेन.
तर आता मी थोडेसे पापड जे होते ते तळून घेतले. सगळे विकतचेच पापड आहेत. उन्हाळी वाळवण यावर्षी झालंच नाही. करायचं करायचं आणि ज्यावेळेला कडक ऊन ऊन होतं त्यावेळेला वर पिल्ली वगैरे होती आणि त्याच्यानंतर मग पुन्हा वेळ मिळाला. हा आहे डिसानोचा पास्ता. तर याचं जे मॅन्युफॅक्चर अँड पॅकिंग जे झालेलं आहे ते इटलीमध्ये झालेलं आहे. याच्यामध्ये आहे हंड्रेड पर्सेंट ड्रम्स वेट आणि सेमोलिना. हे जे आहे ते हाय प्रोटीनने भरलेलं आहे. पास्ताच्या ज्या काही म्हणजे व्हरायटी येतात त्याच्यामध्ये हा पास्ता जो आहे तो बेस्ट पद्धतीने बसला जातो. शंभर टक्के व्हेजिटेरियन प्रोडक्ट आहे. यामध्ये ना ट्रान्सफॅट नाही, कोलेस्ट्रॉल नाही, म्हणजे ह्या एक गोष्टी ज्या आहेत त्या आवडलेल्या आहेत मला या पास्त्यासंदर्भात. यामध्ये कुठलेही आर्टिफिशियल कलर वगैरे वापरलेले नाही आहेत. तर असं मी पॅकिंग जे आहे ते वन के जीमध्ये मागवलेली. यावेळेला कांदा वापरला नाही आहे. माझ्याकडे मक्याचे कणसं म्हणजे स्वीटकॉर्न जे होतं ना आणलेलं ते फ्री डीपला ठेवलेलं होतं तेच होतं. त्यामुळे मी थोडंसं टोमॅटो जेवढं होतं घरात अवेलेबल त्याच्यामध्येच बनवलेलं आहे आणि स्वीटकॉर्न. बाकी मग बॉईल केलेला पास्ता, थोडंसं चवीनुसार मीठ, कारण बॉईल करतानासुद्धा आपण मीठ वापरतो त्यामुळे जपून वापरायचं. आणि बस बाकीचे मसाले, मसाल्यामध्ये काय येतं ते चिली फ्लेक्स एक येते आणि ऑरिगॅनो एक येतं, एवढंच ॲड करून थोडंसं चीज, ते पण आरूची रिक्वेस्ट होती की मम्मी थोडं टाक थोडं टाक म्हणत होता, म्हणून थोडंसं खि म्हणजे खिसून टाकलं. बस ते मेल्ट झाल्यानंतर हे आरूला दिलेलं आहे. पास्ता जर बघायला गेलं तर झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये नाश्त्यासाठी छोट्या भूकसाठी बेस्ट आहे. त्यामुळे कधीतरी असावा, आता स्कूल सुरू झालेले आहे आणि त्याच्यामध्ये वापरलेले घटक बेस्ट आहेत, त्यामुळे आपण मुलांना देऊ शकतो. म्हणजे मैद्यापासून वगैरे बनवलेलं नाही त्यामुळे. आता पापडांची चटणी बनवून ठेवणार आहे. या पापडाची चटणी जी आहे ती मी मुंबईच्या आईकडून शिकले, कारण नाशिक साईडला बऱ्यापैकी ना पापडाची चटणी बनवली जाते आणि आपल्याकडे कसं चुलीत घातला घातला जातो म्हणजे गावाकडे आरामध्ये, आणि तो पापड तोंडी लावला जातो. पण त्यांची रेसिपी होती, मला ते आवडली बरं का, म्हणून म्हटलं थोडंसं बनवून ठेवायचं. कधी जर मुलं स्कूलमधून वगैरे आली तर तोंडी लावायला जर हे दिलं, कारण बाहेर वातावरण पावसाचं असतं, थंड असतं, त्यामुळे त्यांना पण बरं वाटतं ते तोंडी लावायला. संध्याकाळच्या पण जेवणाला होतं, म्हणून ते व्यवस्थित तयार करून पॅकबंद डब्यामध्ये ठेवलं. ज्याचे त्याचे डबे भरले, नाश्त्यावाल्यांनी नाश्ता केला, डब्यावाल्यांचं डबं झालं, सगळी जिकडं तिकडं आपापल्या ह्याला गेली. आणि आता चला म्हणतात ना, एक हात में झाडू एक हात में पोचा, आपल्या बायकांचं तेच आहे. माझं पण तेच सुरू होतं. स्वयंपाक झाला म्हटलं की जो टास्क पुढचा सुरू होतो, असं ते काय आता मी तुम्हाला शेअर करत नाही. बाकी तुमच्या हिशोबानं मी बऱ्यापैकी तुम्हाला तुमच्या हिशोबानं व्हिडिओ, आणि तरी पण रुटीन रुटीनच म्हणतात बऱ्याच जणी, कंटाळा येत नाही त्यांना रुटीनचा. ठीक आहे, माझ्या हिशोबानं मी जसं बनवायचं तसं बनवेन, पण मला काम कसं वाढवलं जातं, मी मगाशी जसं तुम्हाला म्हणलं की हे बघा, मी पहाटेचं उठल्यानंतर इथलं स्वच्छ करते, सगळं मस्त करते, आणि हे दोघं काय करतात की त्याच्यात भरीत भर म्हणून असं काम वाढवतात. पुन्हा दहा अकरा वाजल्या नाही तोपर्यंत पुन्हा एकदा करायचं, पुन्हा चार पाच वाजता एकदा करायचं. म्हणजे बघा आता त्यांनी ते केलं, पुन्हा मी सगळं स्वच्छ करून घेतलं, आता चार पाच वाजता आणि पुन्हा जैसे ते असणार आहे. असं मी जसं म्हणलं ना की मोठी होईपर्यंत हाच ताप आहे. बरं, ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ छोटा आहे, मनापासून माफी मागते, सांगते. असंच प्रेम राहू द्या. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.